नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण घ्या सुंदरशी गळ गवळण. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी मुरली येईना ऐकायला. हो घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा काना. यमुनेच्या तीरी नाही काही हा दिसेना, यमुनेच्या तीरी हा काही दिसेना, मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. दही दुधाचा माठ घेऊनी, दही दुधाचा माठ घेऊनी, शोधित बसले कृष्ण मुरारी, शोधित बसले कृष्ण मुरारी. थकून थकून गेले मी ग याला पाहुनी, थकून थकून गेले मी ग याला पाहुनी. कुठे कुठे शोधू मी कृष्णाला ग, कुठे कुठे शोधू मी कानाला. कुठे कुठे शोधू मी कृष्णाला ग, कुठे कुठे शोधू मी कानाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते ताकलोणी, उभाच होता माझ्या शेजारी. करीत होते ताकलोणी, उभाच होता माझ्या शेजारी. एका जनार्दनी खोडकरी हरी, एका जनार्दनी खोडकरी हरी, मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कानाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला.